दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शारदा कापसे यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी निफाड नगराध्यक्ष पदाचा स्वखुशीने राजीनामा दिल्याने निफाड नगरपंचायत नगराध्यक्षपदी डॉक्टर कविता धारराव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामुळे सर्वत्र जल्लोषाचे वातावरण दिसून आले. यावेळी नगरपंचायत नगरसेवक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर कविता धारराव यांचा सत्कार करण्यात आला असून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. निफाड नगरपंचायत नगराध्यक्षा शारदा कापसे यांनी दिलेल्या मुदतीत आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त पदासाठी तहसीलदार तथा निवडणूक अधिकारी विशाल नाईक वाडे यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्याधिकारी अमोल चौधरी यांच्या उपस्थितीत नगरपंचायत सभागृहात नगरसेवकांची सभा घेण्यात आली होती. तत्पूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मुदतीत नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर कविता धारराव यांनी अर्ज दाखल करून त्यावर सूचक म्हणून नगरपंचायत उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी तर अनुमोदक म्हणून नगरसेवक किशोर ढेपले यांनी सही केली होती. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर कविता धारराव यांचाच एकमेव अर्ज दाखल झाल्याने गुरुवार दिनांक बावीस रोजी त्यांच्या निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली आणि एकत्र एकच जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर कविता धारराव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तर कविता नितीन धारराव आजपासून बावीस फेब्रुवारी निफाड नगरपंचायतचा नगराध्यक्षपदाचा भार स्वीकारत आहे. निफाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निफाड पालखेड पाणी पुरवठा योजना अंतर्गत रस्ते, भूमिगत गटारी, उद्याने, कचरा डेपो मुक्त निफाड बनवण्याचा प्रयत्न करेल. तसेच मी महिलांच्या काही शासकीय योजना महिलापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या अ, त्यांचे स्वयंरोजगार प्रशिक्षण देण्याचा मी प्रयत्न करेल. आत्तापर्यंत माझे सहकारी मदत करतच होते, तसेच मला मला पण ते मदत करतील. मोठ्यांचे आशीर्वाद व युवा युवांचे पाठबळ मला भेटेल.
याप्रसंगी उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
परमपूज्य हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, कर्मवीर आनंद दिघे आणि हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आमचे सर्वांचे दैवत सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो. आज आमच्या ठरलेल्या नगरपालिकेच्या, नगरपंचायतच्या नगरसेवकांच्या अंतर्गत आरक आवर्तनानुसार शारदाताईंनी राजीनामा दिल्यानंतर आज डॉक्टर सौभाग्यवती कविता धारराव यांची अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. आणि हा महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं एक इतिहास आहे की ठरल्याप्रमाणे गेल्या ही पाचवी निवड या अडीच वर्षामधली आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे सगळं सर्व अध्यक्षांनी काम केलं आणि ठरलेल्या वेळामध्ये राजीनामा देऊन पुढच्या अध्यक्षाला काम करायला किंवा नगरसेवकांना पुढे काम करण्याला संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि इतर ठिकाणी आपण बघतो का फार मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झालेला किंवा त्याच्यामधून वेगळ्या वेगळ्या पद्धतीची परंपरा पडलेली आपण काही ठिकाणी बघतो, पण त्या निफाड नगरपालिका आणि माझे सर्व नगरसेवक या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी अपवाद ठरलेली आहे. आमच्या निफाड सोसायटीमध्ये सुद्धा ठरल्याप्रमाणे अकरा महिन्यामध्ये राजीनामा होऊन पुढच्या बाराव्या महिन्यामध्ये नवीन चेअरमन त्या ठिकाणी बसतो. म्हणून या निफाड शहराची एकंदर परंपरा आहे की खऱ्या अर्थानं कोणत्याही प्रकारचा घोडेबाजार नाही, कोणतंही आमिष नाही. अशा परिस्थितीमध्ये आज नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर कविताताई धारराव यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी त्यांचं मी या निफाडकरांच्या वतीनं आणि माझ्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि एकंदर ह्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये खूप अशी भूमिपूजन भविष्य काळामध्ये होणार आहेत. हा त्यांचा खऱ्या अर्थानं एक बहुमान ठरणार आहे आणि याच कालखंडामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या निफाड नगरीमध्ये येतील ही आम्हाला खात्री आहे.
यावेळी उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मावळत्या नगराध्यक्षा शारदा कापसे, नगरसेवक सागर कुंदे, किरण कापसे, संदीप जेवघाले, साहेबराव बेर्डे, शरद ढेपले, कांताबाई कर्डिले, रुपाली रंधवे, रत्नमाला कापसे, जावेद शेख, सुलोचना होळकर, पल्लवी जंगम, विमल जाधव, अरुंधती पवार, अलका निकम, स्वीकृत नगरसेवक संदीप शिंदे, ललित गीते, नगरसेवक उपस्थित आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले असून ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धारराव कुभांडे कुटुंबियांनी उपस्थितांचे आभार देखील मानले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.